महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
मी या शे- सेनगाव तालुक्यातल्या, हिंगोली तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या भावना घेऊन, व्यथा घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. सडकं सोयाबीन या ठिकाणी तहसीलदाराच्या अंगावर आम्हाला टाकायचं होतं, पण तहसीलदार नसल्यामुळं त्या ठिकाणी आम्ही त्याच्या खुर्चीवर आणि त्याच्या अं, टेबलवर त्या ठिकाणी सोयाबीन फेकून मारलं. खऱ्या अर्थानं हिंगोली जिल्ह्यामध्ये, हिंगोली जिल्ह्यासह मराठवाड्यात अतिवृष्टी झाली, ते पण सेनगाव तालुका आणि हिंगोली तालुका अतिवृष्टीतून उग वगळल्याचा काल रात्री जी आर दाखल झाला आणि आमच्या भावना तीव्र झाल्यात. येणाऱ्या का- दोन दिवसामध्ये जर आमचा तालुका आणि सेनगाव तालुका आणि हिंगोली तालुका जर रा- याच्यात आला नाही दुष्काळात आणि अतिवृष्टीत, तर याचे निश्चितच परिणाम प्रशासनाला, शासनाला भोगावे लागतील आणि याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील.
सेनगाव तालुका ओला दुष्काळ, हिंगोली तालुका ओला दुष्काळ. जय भवानी, जय शिवाजी. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडका शिवाजी महाराज की जय. ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा. या प्रशासनाचं करायचं काय? प्रशासनाचं करायचं काय? ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा. जय भवानी, जय शिवाजी. साथ मागे बढ़ो. ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा. जय भवानी, जय शिवाजी. आवाज कुणाचा? ओला दुष्काळ जाहीर करा. या निष्क्रिय प्रशासनाचं करायचं काय? आवाज कुणाचा? ओला दुष्काळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.